I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याचा पेणमधून जाहीर निषेध.
नुसार अमित शहा हे निवडून आलेले आहेत.
नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस.
एवढं सुद्धा माहीत असताना सुद्धा Babasaheb आंबेडकरांचा अपमान करणं ही अतिशय खेदाची बाब आहे आणि म्हणून त्याने तत्काळ संसदेमध्ये माफी मागायला हवी होती, परंतु त्यांनी अद्याप माफी मागितली नाही आणि म्हणून त्यांनी.
सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेमध्ये केलेल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलताना ये बार बार आंबेडकर आंबेडकर बोलते हो, आंबेडकर का जगह भगवान का नाम लेते तो सात जन्म के लिए स्वर्ग मिलता, या वक्तव्याचा निषेध करत पेण शहरात अमित शहा माफी मागो अभियान राबवून पेणचे विजय धोत्रे, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष युथ रिपब्लिकन चंद्रकांत सोनवणे, भारतीय बौद्ध महासभा मोहिनी गोरे, भारतीय महिला federation Ashok Mokal, Dheeraj Thakur, Ravi tailor, R J Mhatre, Pen taluka Congress Sandeep Patil, मूलभूत अधिकार संघर्ष समिती नंदा म्हात्रे, राष्ट्रीय महासचिव राजीव गांधी पंचायती राज संघटन ॲडव्होकेट प्रमोद कांबळे, राम गायकवाड, कोकण प्रदेश भारतीय बौद्ध महासभा पेण तालुका विजय आवास्कर, भारत मुक्ती मोर्चा नेते नीलकंठ दिवेकर, शेकाप रोशन पाटील, शिवराज्य प्रतिष्ठान समीर म्हात्रे, शिवसेना तुषार पाटील, वंचित बहुजन आघाडी पेण तालुका यांनी हे अभियानाच्या माध्यमातून अमित शहा यांनी माफी मागावी व राष्ट्रपती महोदयांनी अमित शहा यांचा राजीनामा घ्यावा या मागणीचे निवेदन पेणचे माननीय तहसील यांच्याद्वारा देण्यात आले व या अभियानांतर्गत नागरिकांनी राष्ट्रपती महोदयांना दोनशे पोस्टकार्डच्या माध्यमातूनही अमित शहा यांचा राजीनामा घेण्याची मागणी केली आहे. तर मूलभूत अधिकार संघर्ष समितीच्या माध्यमातून महाराष्ट्रातून लाखोंच्या संख्येने अशी पोस्टकार्ड पाठवण्यात येत आहेत असे सांगितले. पेणमध्ये नागरिकांशी उत्स्फूर्तपणे पोस्टकार्ड अभियानात सहभाग घेतला. Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड.
सांगा ताई.
अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला.
भाजपाचे नेते, केंद्रीय मंत्री आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी लोकशाहीच्या सर्वोच्च तर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याचा प्रथम मी इथे निषेध करते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.
ते आपल्या वक्तव्यात म्हणतात की बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं म्हणजे फॅशन आहे, त्याऐवजी तुम्ही देवाचं नाव घेतलं तर तुम्हाला स्वर्ग इथे सात जन्मात स्वर्गात तुम्हाला जागा मिळेल. पण मला वाटतं संविधानामुळे स्वर्ग जो काय असतो, जे चांगलं जे काय भावना असते तो स्वर्ग आम्ही संविधानामुळे आमच्या इथे पृथ्वी, कारण ही ताकद आम्हाला संविधानाने दिलेली आहे. त्यामुळे अमित शहांच्या विरोधात हे अमित शहा माफी मागो हे अभियान आम्ही नागरिक या नात्याने सर्व सामाजिक संघटना, सर्व पक्षीय कार्यकर्ते यामध्ये सामील झालेले आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बाबासाहेब आंबेडकर हे नाव म्हणजे फक्त ते व्यक्ती नाहीये, तर ती आमची फॅशन आहे, पॅशन आहे, मिशन आहे, जगण्याचा तो अधिकार आहे. जय भीम, जय संविधान.
सांगा दादा.
आजचं जे आम्ही अभियान राबवायला घेतलंय, आपल्या अमित शहा साहेबांनी माफी मागावी, या पाठीमागचा हेतू एक आहे. ज्या देशामध्ये सत्तर वर्ष संविधानाच्या माध्यमातून सरकार किंवा राज्य चालवलं गेलं आणि या माध्यमातून चा-, सरकार चालत असताना अमित शहा, अमित शहांच्या माध्यमातून आणि गृहमंत्री अ-, असून त्यांच्या माध्यमातून जे वक्तव्य अमित शहानी केलंय, खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आमचे दैवत असले तर त्यांनी जे संविधान देशाला दिलंय आणि हे संविधान देशालाच नव्हे तर जगात एक चांगल्या पद्धतीने जातं, त्याच्याविषयी आदर उद्गार काढले जातात. आणि अशा संविधानाच्या बाबतीत जे काही यांनी हे, हे केलेलं आहे, अमित शहानी उत्तरं दिलेली आहेत आणि जो अपमान केलेला आहे त्या अपमानाचा निषेध म्हणून आम्ही आज इथं मोहीम राबवतो आहोत.
इथं ही की अमित शहानी जे बेताल वक्तव्य केलं होतं त्याबद्दल काय सांगाल?
अ, संसदेच्या अधिवेशनामध्ये अमित शहा यांनी जी अ, वक्तव्य केलं याचा पहिल्यांदा आम्ही निषेध करतो. जे वक्तव्य आहे हे एका व्यक्तीच्या व्यक्तीबद्दल वक्तव्य नाही आहे, तर ते संपूर्ण भारताचे जे हृदयस्थान असलेले किंबहुना भारतीयांना जगण्याचा मूलभूत अधिकार देणारे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीमध्ये अमित शहा यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. एक देशाचा प्रमुख व्यक्ती, जबाबदार व्यक्ती, जबाबदार पदावरती बसलेली व्यक्ती जर अशा प्रकारचं वक्तव्य करत असतील तर ते हे दुर्दैवी आहे. बाबासाहेब आंबेडकर आमच्यासाठी मिशन आहेत. बाबासाहेब आंबेडकरांच्या योगदानामुळे इथला सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आज I S, I P S, I S I, I R S या पदापर्यंत पोहोचू शकलेला आहे. वन मॅन वन वोट ही संकल्पना बाबासाहेब आंबेडकरांची आहे. ज्या मताच्या पेटीमधून आपण निवडून भारताच्या संसदेमध्ये गेला त्याच मतदारांचा अपमान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान जर आपण करत असाल तर निश्चितच आपल्या या विरोधामध्ये अशा प्रकारची आंदोलनं संपूर्ण भारतभर सुरू आहेत. संपूर्ण भारतातली लोक आपला वेगवेगळ्या स्वरूपाने निषेध करत आहेत. जर आपल्याला थोडी तरी शरम असली तर आपण आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि भारतीयांची माफी मागावी. ज्या पदावर आपण नियुक्त झालेला आहात ते भारतीय संविधानातलं पद आहे आणि त्या संविधानिक पदावरती आपण असताना संविधान निर्मात्यांविषयी अशा प्रकारचं वक्तव्य करणं जे वक्तव्य आपल्यासाठी अशोभनीय आहे. मुळात तुमची संस्कृतीच अशी आहे, पिढ्याने पिढ्यांचा तुम्ही फुले शाहू आंबेडकरांचा द्वेषच करता. अनेक वेळा राजमाता जिजाऊंचा तुम्ही द्वेष केलेला आहे, तुम्ही शिवरायांचा द्वेष केलेला आहे, शाहू महाराजांचा द्वेष करता, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा द्वेष करता. ही द्वेष भावना तुमच्या आता संसदेपर्यंत पोहोचलेली आहे. हा मज्जाव तुमचा जो पोहोचलेला आहे हा भारतीय संविधानाला अपेक्षित असलेला मज्जाव नाहीये. त्यामुळे आपण त्वरित आपल्या पदाचा राजीनामा द्यावा. तमाम पेणकरांची, इथल्या पेण सुधागड रोहा मतदारसंघातल्या लोकांची आणि भारतीयांची ही मागणी आहे की अमित शहा यांनी लवकरात लवकर आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि भारतीय लोकांची माफी मागावी. आणि यासोबतच जो आज सर्व पक्षीय आणि सर्व संस्थांच्या वतीनं या ठिकाणी हे जे निषेध किंवा सही मोहीम आयोजित केलेली आहे यामध्ये शेतकरी कामगार पक्ष आणि शिवराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य याचे प्रमुख अतुल म्हात्रे साहेब हे सर्व लोक आम्ही सहभागी आहोत आणि निश्चित आम्ही याचा पुन्हा एकदा निषेध करतो आणि विनंती करतोय की म्हणून आम्ही हा आदेश भारतीयांच्या वतीने अशा पद्धतीनं जी लोकांच्या मनातला आदेश तो म्हणजे अमित शहा यांनी माफी मागावी आणि आपल्या पदाचा राजीनामा द्यावा. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. साहेब, आजचं जो तुम्ही जे आंदोलन जे केलं
या देशाचे अमित शाह यांनी जे गैर वक्तव्य केलेलं आहे की आंबेडकर आंबेडकर लेते तो सात जन्म का स्वर्ग मिल गया. उनको हमें बताना चाहते हैं कि हमें स्वर्ग बाबा साहब ने ये धरती पर दिया है, वो संविधान है उधर संविधान के माध्यम से, तो हमारा तू वो लायक नहीं आदमी है. इसके लिए उसको हमारा मैसेज भेजो कि हमारे बाबा साहब, हमारा संविधान, हमारा ये धरती, हमारा मानवता, अठारह प्रकार जातों का हमारा एक मिला हुआ भाईचारों का रिश्ता ये आबाधित रहे उनसे.
आपल्या समोर भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष आहेत.
म्हणणं एवढंच आहे की अनेक लोकांच्या अनेक प्रकारच्या प्रवृत्त्या वाढत चाललेल्या आहेत. आंबेडकरांनी स्थापन केलेल्या संविधानाचं आतापर्यंत त्यांनी अपमान करण्याचा बऱ्याच वेळा वारंवार कुठल्या ना कुठल्या तरी मार्गाने अपमान करण्याचा प्रयत्न केला. घडली की देशाच्या मुख्य पदावर, सर्वश्रेष्ठ पदावर गृहमंत्री असलेल्या अमित शहा साहेबांनी सभागृहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अवहेलना केली. खऱ्या अर्थानं हे करत असताना त्यांनी दहा वेळा विचार करायला पाहिजे होता. सभागृहामध्ये बसलोय ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याचं जर त्यांना भान नसेल आणि आताही आम्हाला अंधश्रद्धेमध्ये घेऊन जर देवाचं नाव घेतलात तर तुम्हाला स्वर्ग मिळाला असता. आताच नाही, ज्या देवाचं नाव घेतलं कुटुंबाची काय ते म्हणतात, तर बाबासाहेब आंबेडकर या जगातील प्रत्येक माणसासाठी, जातीसाठी परमेश्वर आहेत, देव आहेत. जर तुमच्या घरामध्ये पूजाच करायची असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेची पूजा करा. तो खऱ्या अर्थानं मानव जातीचा एक देव आहे. आणि जर तुम्ही देव देव म्हणत असाल तर तुम्ही अमित शहाजी आम्हाला तुम्ही आजही अंधश्रद्धेकडे घेऊन चाललेला आहात. कृपया आपला हा जो प्रसार आहे, हा प्रचार आहे, आपण सर्वोच्च पदावर बसून सभागृहामध्ये जर आपण हा जर प्रकार करत असाल तर निश्चित या देशाला अत्यंत घातक ठिकाणी आपण घेऊन जात आहे. आपल्याला कळकळीची विनंती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अवहेलना आणि संविधानाची माध्यमातून आणि कुणी करत असेल तर हा सर्वसामान्य समाज तुम्हाला त्या वेळेला क्षमा करणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
आपल्या समोर ऍडव्होकेट साहेब आहेत. साहेब, आपलं काय मत आहे?
बघा, मी स्वतः पेशाने वकील आहे आणि त्यामुळे मला असतो.
संविधानासाठी किती आवश्यक आहे आणि संविधानाने या देशामध्ये काय प्रगती केली आहे हे तुम्ही सर्वसामान्य लोक आजही बघता. एखाद्याच्या पोटात असले लागत नाही, पोटावर यायला वेळ लागत. गृहमंत्री आहेत देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, करताना बाबासाहेबांचं नाव घेताना देखील आंबेडकर असा उल्लेख केलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर असे ते म्हणाले नाही. किती आजपर्यंत बाबासाहेबांनी एवढं काय केलं, या देशाला संविधान दिलं, या देशाच्या तळागाळातील सर्वसामान्य माणसाच्या प्रगतीसाठी प्रयत्न केले, परंतु बाबासाहेबांबद्दल असलेलं विष, पोटात असलेलं विष, बाबासाहेब साहेबांबद्दल असलेला तिरस्कार हा कायम त्यांच्या मनात आजही आहे. पिढ्यानी पिढ्या ते असं म्हटलं जातं की बाबासाहेब जिवंत असताना कमी फेमस होते, बाबासाहेबांचा विचार फॉलोअर्स कमी कमी असतील, जास्त नसतील. बाबासाहेबांच्या मृत्यूनंतर त्यांच्या विचारांचा जो प्रसार आहे तो थांबणारा नाही आहे. आणि हा देश भविष्यात ह्या देशाचं नाव देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्माण होईल अशी मला आशा आहे. बाबासाहेबांचा अपमान सहन करत नाहीये आणि देशामध्ये ज्या पद्धतीने आंदोलन चालू आहेत आणि बाबासाहेबांच्या अपमानाचा बदला घेतला जात आहे, अमित शहांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे, परंतु ढिम्म सरकार आहे. कुठलंही वक-, आंदोलन केलं की त्याच्या विरोधात दुसरं आंदोलन तयार करायचं, म्हणजे एखादी प्रतिक्रांती निर्माण करायची आणि ते आंदोलन दडपून टाकण्याचा हे सरकार प्रयत्न करत आहे. अत्यंत चुकीचा चुकीचा पायंडा या लोकशाही ही लोकशाही संपवण्याचा कट आहे. तर आपण सर्वसामान्य लोकांनी, सुशिक्षितांनी संविधान टिकण्याकरता हे आंदोलन उभं आणि आपला आपला जो काही ह्याच्याबद्दलचा निषेध आहे तो तुम्ही आहे हेच सांगू इच्छितो.
समोर अ, संदीप पाटील सर आहेत. संदीप पाटील सर, आपलं काय म्हणणं आहे?
संसदेमध्ये देशाचे केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केला, सर्वप्रथम मी त्याचा निषेध करतो. आपला देश हा विविध जाती, विविध धर्म, विविध संस्कृती, विविध प्रांत यांनी बनलेला आहे. तरीसुद्धा आज हा देश एकत्र आहे तो या संविधानामुळे. आज प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षण हक्क असेल, रोजगार हक्क असेल, हा संविधानामुळे मिळतो. आणि आज हा देश समता, स्वातंत्र्य सव आणि ज्या बंधुत्व या देशामध्ये आणि हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं आहे. आणि कुठेतरी या देशामध्ये असणारी ही समता, ही बंधुता ही या भारतीय जनता पार्टीला, या मनुवाद्यांना नको आहे. आणि म्हणूनच कुठेतरी त्यांच्या मनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो द्वेष आहे तो उफाळून आलेला आहे. आपल्याला माहीत आहे की आज आपण संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करतोय. संसदेमध्ये प्रत्येकजण बाबासाहेब आंबेडकरांच्या केलेल्या कार्याचं आणि संविधानाचा गौरव करत असताना बा- जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जर अपमान करत असतील तर आपण लक्षात घेतलं पाहिजे की त्यांना हे संविधान आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि म्हणूनच तमाम आम्ही सर्व नागरिक इथे एकत्र येऊन, विविध संघटना आणि सामाजिक संघटना एकत्र येऊन आम्ही जे आहेत त्यांना एकच आम्ही सांगतो की आपण अमित शहा यांचं राजीनामा घ्यावा, हीच एक विनंती आम्ही त्या करण्यासाठी इथे उभे आहोत.
आपल्या समोर नंदाताई आहेत. ताई, आपलं काय म्हणणं आहे?
अमित शहांनी बाबासाहेब आंबेडकरांबद्दल केलेल्या वक्तव्याचा मी पहिलं तर जाहीर निषेध करते. अमित शहांची ही हिंमत झाली ती केवळ एवढ्याचमुळे झाली की त्यांना आता वाटायला लागलंय की केंद्रामध्ये प्रचंड बहुमताने.